तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. सर्वांना 1500 रुपये सरसकट मिळणार आहे. कोणतीही महिला या नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी अपात्र होणार नाही,
कारण केवायसी संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे.
तर मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींनो, ज्या महिलांची केवायसी झाली नव्हती त्या महिला अपात्र होण्याची भीती निर्माण झाली होती, पण लाडक्या बहिणींना केवायसी साठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. 31 डिसेंबर ही त्याची शेवटची तारीख असणार आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी केवायसी केली नसेल त्या लाडक्या बहिणींना सुद्धा सरसकट सर्व महिलांना नोव्हेंबरचा हप्ता हा 1500 रुपये मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो, कधी पैसे मिळणार तर पाहून घ्या. 2 डिसेंबरला निवडणूक आहे, 3 डिसेंबरला मतमोजणी आहे आणि त्यानंतर आचारसंहिता ही संपणार आहे आणि आचारसंहिता संपल्याच्या नंतर एक GR प्रसिद्ध होईल आणि तुमच्या खात्यावर 10 तारखेपर्यंत लाडकी बहीण योजनेचा 17वा हप्ता हा वाटप करण्यात येणार आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.